तिकिटासाठी वरपुडकर विभागले, पण घराणेशाही विरोधात परभणीकर एकवटले. घराणेशाही गेल्या 2-3 निवडणुकांमध्ये हे चित्र तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळालं असेल, पण परभणीतल्या वरपुडकर पॅटर्नची जरा वेगळ्याच कारणामुळे चर्चा सुरू आहे. कारण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत 1-2 नाही तर तब्बल 5-5 उमेदवार देणाऱ्या या वरपुडकर पॅटर्नचा परभणीकरांनी सुपडा साफ केलाय असं म्हटलं तर हरकत नाहीये. आजचा निकाल वरपुडकरांसाठी दणका देणारा ठरलाय. हा निकाल काय, वरपुडकरांना कोणती चूक महागात पडली, जरा सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातलं वरपुडकर कुटुंब गेल्या अनेक दशकांपासून परभणीतल्या राजकारणात या कुटुंबाचा दबदबा आहे. भाजप नेते आणि माजी मंत्री असलेल्या सुरेश वरपुडकरांचं हे कुटुंब यंदा मात्र जिल्हा परिषदेच्या निकालामुळे जरा जास्त चर्चेत आलंय. कारणही तसंच आहे, घर एक उमेदवार अनेक. वरपुडकरांनी म्हणजेच त्यांच्या कुटुंबातल्या वेगवेगळ्या 5 सदस्यांनी जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षांमधून 5 तिकीटं घेतली होती. सुरेश वरपुडकरांचे सुपुत्र समशेर वरपुडकर, सून प्रेरणा वरपुडकर, पुतण्या उत्कर्ष वरपुडकर ही तिघं भाजपकडून लढले. दुसरीकडे कन्या सोनल वरपुडकर या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढल्या, तर दुसरा पुतण्या अजित वरपुडकर काँग्रेसच्या तिकिटावर लढले. म्हणजेच 5 जण 3 वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणूक लढलेत. 7 तारखेला झालेल्या मतदानानंतर आज 9 फेब्रुवारीला या निवडणुकांचे निकाल जाहीर झालेत आणि वरपुडकरांचे धाबे दणाणलेत. कारण परभणीकरांनी घराणेशाहीला चांगलाच दणका दिलेला दिसला. कारण भाजपकडून लढलेले सुरेश वरपुडकरांचे सुपुत्र समशेर, सून प्रेरणा आणि पुतण्या उत्कर्ष हे तिघही पराभूत झालेत, तर दुसरीकडे उद्धव सेनेकडून लढलेल्या सोनल या सुद्धा पराभूत झालेल्या आहेत. पण काँग्रेसकडून लढलेले अजित वरपुडकर यांचा मात्र विजय झालाय, त्यामुळे त्यांनी लाज राखली आहे वरपुडकरांची असं म्हटलं जात आहे. आताच्या जिल्हा परिषदेच्या या निकालामुळे Suresh Warpudkar यांच्या पराभवाची चांगली चर्चा होते. कारण 5 वेळा आमदार, एकदा खासदार आणि मंत्री राहिलेल्या Suresh Warpudkar यांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांनी त्यांना पराभूत केलं होतं. त्यानंतर जुलै 2025 मध्ये Suresh Warpudkar हे भाजपमध्ये आले. एकूणच आता परभणीतला जिल्हा परिषदेचा हा सगळा निकाल पाहिल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यातली सगळ्यात बोलकी प्रतिक्रिया हीच आहे की तिकिटासाठी वरपुडकर विभागले, पण घराणेशाही विरोधात परभणीकर एकवटले. या निकालाबद्दल, एकूण या संपूर्ण निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, या संपूर्ण राजकीय घडामोडींबद्दल तुमची मतं काय आहेत ती कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत पाहत रहा.